जर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होत असेल आणि मुस्लिम मतं कुठल्या बाजूने जातील आणि ही मतं निर्णायक ठरतील का?
अगोदर तर मुस्लिम मते सगळ्याला पडतात, पण मुसलमानाला ज्यावेळेस कॅन्डिडेट येतो त्यावेळेस त्यांना मतं पडायची नाहीत. आता सध्याला इथं तिकीट दिल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटनं जर मुस्लिम समाजाला तिकीट दिलं असतं तर शंभर टक्के त्यांचा नगर नगराध्यक्ष निवडून आला असता. पण हे जातीवादी पार्टी आहे आणि ह्या जातीवादी पार्टीनं ज्याचे फक्त हजार ते बाराशे मतदान आहेत.
शरद पवारांच्या पक्षाबद्दल बोलतो.
नाही नाही, अजित पवार गटाच्या पक्षाबद्दल बोलतोय मी, ज्याचे की हजार बाराशे मतं परळीत आहेत, अशा लोकांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट देऊन त्यांना मुस्लिम समाजाला सांगतात की त्यांना मतदान करा, किती पद योग्य आहे? ज्यावेळेस राष्ट्रवादीकडे मुसलमानाचं कॅन्डिडेट होतं त्याला डावलून त्यांनी त्याला तिकीट दिलं आणि राष्ट्रवादी गट शरद पवार गट त्यांनी सुद्धा आयात करून उमेदवार दिला. आयात उमेदवाराला तुम्ही हे करतात, ह्यांनी मागं काय केलं, त्यांच्या सोबतच होते ना हे हे जे हे जे शरद पवार गटाचे जे आज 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 अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत हे आज हे अगोदर ह्यांच्या अगोदर अजित पवार गटात होते हे.
यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे सत्तेत होते, म्हणजे एक प्रकारे आपण त्यांच्या पक्षाकडे ही महान नगर नगर परिषद होती, त्यावेळेला प्रतिनिधित्व मिळालेलं होतं का?
ज्यावेळेस सुद्धा असं डावलं ना, मुस्लिम समाजाचा फक्त मतासाठी वापर केला. आता लोकसभेच्या इलेक्शनला साहेबांनी सांगितलं की ते बाबा सगळे जेवढे मुस्लिम समाज आहे माझ्याकडे बघून लोकसभेला ताईला मतदान करा, मुस्लिम समाजाने मतदान केलं. पुन्हा म्हणले मी आहे तर मी स्वतः उभा आहे मला मतदान करा, केलं. मग आता त्यांनी मुस्लिम समाजाला उमेदवारी का दिली नाही? आता त्यांनी आमचे आमचे जे शहराध्यक्ष बहादूरभाई मुस्लिम समाजाला आमच्या काँग्रेस पार्टीने तिकीट दिलं. हे हे काँग्रेस पार्टीचे वैशिष्ट्य आहेत. हे काँग्रेस पार्टीनं मुस्लिम समाजाबरोबर न्याय केला. आता एवढे मतं घेऊन सुद्धा तुम्ही मुस्लिम समाजाला डावलता, सगळ्यात जास्त मतं असून, म्हणजे काय आहे बघा तुम्ही.